नमस्कार, welcome to me homemaker. आज tiffin साठी मी तोंडलीची भाजी आणि चपाती केली आहे, तेच मी तुमच्यासोबत शेअर करते. तर इथे तोंडली धुवून घेतली आहे आणि थोडा वेळ पाण्यात पण टाकून ठेवले आहे. तर हे अगोदर चिरून घेऊयात. तर तोंडलीचा जो वरचा आणि खालचा पार्ट असतो तो आपण काढून घेऊयात आणि 4 फोडींमध्ये याला कट करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. चिरून झालेली आहे सगळी तोंडली आता. तर हे साईडला ठेवून घेते आणि भाजी कापण्या अगोदरच मी पीठ मळून ठेवला होता. तर 10 ते 15 मिनिटांसाठी पीठ मळून साईडला ठेवला का चपात्या व्यवस्थित होतात, म्हणजे सॉफ्ट पण होतात. कांदा बारीक चिरून घेतला आहे. टोमॅटोची पेस्ट करून घ्यायची आहे, पण लाईट गेली आहे म्हणून मग बारीक चॉप करून घेते. तर लाईट आली कधी तर मी हे पण याची पेस्ट करून घेणार आहे. फक्त टोमॅटोची पेस्ट करायची आहे, कांदा बारीक चिरून घ्यायचा. कढईमध्ये तेल टाकून घेते. तर एक मोठा चमचाभर तेल टाकून घेतलं आहे. आपल्याला तोंडली सगळ्यात अगोदर तेलावर परतून घ्यायची आहे. तर छान भाजून घ्यायचं आहे याचं कलर बदलेपर्यंत आणि तेलावर परतेपर्यंत कलर बदलेपर्यंत शिजून पण जातात थोडी. तर स्लो गॅसवरच आपण हे होऊन देणार आहोत. तोंडली परतून होते तोपर्यंत गोळे करून घेते. सो पीठ मळताना मी यात मीठ आणि तेल टाकून घेतलं होतं. तर आता पुन्हा मळून झाल्यानंतर पुन्हा थोडासा तेल लावून व्यवस्थित करून घेते आणि गोळे पण करून घेते, कारण भाजी होता होता चपात्या पण होऊनच जातात आणि घाईच्या वेळेला आपल्याला ह्याच पद्धतीने करायला लागतं. तर 4 ते 5 चपात्या करणार आहे tiffin साठी, कारण सिद्धेश एकटाच म्हणजे आज तोच त्याच्याकरताच मी tiffin करत आहे. मिस्टरांचं ते बाहेर गेले आहेत म्हणून मग त्यांना आज tiffin नाही आहे. तर म्हणून मग मी आज सकाळी व्लॉग करायला घेतला, कारण 2 लोकांचं स्वयंपाक करण्याकरता भरपूर वेळ पण लागतो आणि ते सकाळी सकाळी शूट करण्यामध्ये तेवढं वेळ पण नसतं. तर म्हणून मग आज शूट करायला घेतलं आहे. तर इथे छान असं तोंडली व्यवस्थित झाली आहे, तेलावर काढून घेते.
10 मिनटं लागली होती ही व्यवस्थित असं परतून घेण्याकरता तेलावर. कढईमध्ये आता पुन्हा एक मोठा चमचाभर तेल टाकून घेऊयात आणि यामध्ये जिरं मोहरी टाकायची आहे. तर बेसिक सगळ्या भाज्यांचं आपण असंच करतो, जिरं मोहरी हिंग कढीपत्ता आलं लसूणची पेस्ट कांदा टोमॅटो, फक्त फरक असतं वेगळं का कधी आपण पेस्ट करतो किंवा कधी चॉप करून टाकतो. तर कांदा टाकून घेतला आहे. यातच आता आलं लसूणची पेस्ट टाकून घेऊयात. एक चमचा आलं लसूणची पेस्ट टाकून घेते. हळद आणि लाल तिखट टाकून घेत आहे आता. तर तिखट आपल्या आवडीप्रमाणे. धणे जिरेची पावडर एक चमचा भरून व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आणि आमची लाईट आलेली आहे आता, सो अगोदर मी दाण्याचं कूट करून घेत आहे. शेंगदाणे भाजून घेतले होते, टोमॅटो पण बारीक करून घेतला आहे. तर आता ते टाकून घेऊयात. एकच मोठा टोमॅटो आणि कांदा पण एक मोठा घेतला होता. तर पाव किलो तोंडली आहेत ही, म्हणून मग तेवढा करता एक कांदा आणि एक टोमॅटो बरोबर होतो. सो हे तेल सुटेपर्यंत आपण ह्याला भाजून घ्यायचं आहे, म्हणजे टोमॅटो पण व्यवस्थित भाजला जातो. तर तोंडली टाकून घेऊयात आता याच्यामध्ये. त्याचबरोबर मीठ आणि दाण्याचं कूट पण टाकून घेते. व्यवस्थित मिक्स करून ह्याला मी झाकून ठेवणार आहे. तर tiffin साठी खूप जास्त अशी रशाची भाजी लवकर सहसा मी देत नाही, कारण मग दिलं तरी मग ह्या लोकांना ऑफिसमध्ये वगैरे किंवा लोकलमध्ये जाताना थोडासा प्रॉब्लेम होतो, गर्दी असते सकाळी सकाळी म्हणून. तर थोडीशी सुकी अशीच भाजी दिली जाते. यात आता मी किचन किंगचा मसाला टाकून घेणार आहे. 1 ते 1.5 चमचा एवढा टाकायचा आहे आणि अगदी जो चमचा आहे तेवढा भरूनच मी पाणी टाकून घेतलं आहे. खूप सुकी नाही करायची आहे.
मिक्स करून आता हे पुन्हा आपण झाकून ठेवूयात. आणि आता मला चपात्या करायला घ्यायच्या आहेत, तर कढई साईडला ठेवून तवा ठेवून घेत आहे आणि चहा पण करून घ्यायचा आहे आता. तर अगोदर चहा करून ठेवून देते. तर दुधाचा चहा बनवत नाही, साधाच चहा करतो. आणि जी माझ्याकडे चहा पावडर आहे त्यामध्ये सुंठची पावडर आधीच टाकली आहे आणि तुम्हाला लामसाची पावडर माहीत असेल तर माझ्याकडे लामसाची पावडर पण आहे, तर ती पण चहा पावडरमध्ये आधीच टाकलेली आहे. सो दुसरा कुठलाही चहाचा मसाला वगैरे किंवा आलं टाकत नाही. भाजी जवळजवळ तयार झालेली आहे. आता मी गॅस बंद करून देते. तोंडली पण छान शिजली आहे आणि मसाला पण व्यवस्थित लागला आहे त्याला. तर गॅस बंद करून झालं, आता चपात्या करायला घेते पटकन. तर साध्याच चपात्या नेतात. वरण भात वगैरे हे लोकांना अजिबात आवडत नाही tiffin ला न्यायला, कारण मग खूप जास्त पोट भरतं त्याने आणि मग काम करायला त्यांना कंटाळा येतो भात खाल्ल्यानंतर. सो रोज हे लोक भाजी आणि चपातीच नेतात आणि तेवढ्यामध्ये त्यांचं पोट भरतं पण. तर तूप लावूनच शेकून घेते पोळ्या ह्या. आणि जे आपण नेहमीसारख्या चपात्या करतो तेल लावून घडी करून घेतो आणि त्यानंतर लाटून तुपावर शेकतात. अगदी तशाच साध्या सिंपलच चपात्या केल्या जातात. तुम्ही tiffin ला अजून कुठली भाज्या देतात किंवा अगदी सुके भाज्या असतात का अजून कुठल्या प्रकारचे ते कमेंटमध्ये सांगा. सो माझी आता ही चपात्या मी पटापट करून घेते आणि चहा पण झाली आहे तयार. तर इथे चपात्या करून झाल्या आहेत. आता मी चहासोबत खाण्यासाठी पराठा बनवत आहे. तर वेगळा कुठला नाश्ता करत नाही, थोडासा जाडसर असा साधा पराठा करते. तर लाटून झालं का याच्यावरती तेल लावून अशा पद्धतीने त्रिकोण जो पराठा असतो तसं तयार करून घेत आहे. आणि 2 पराठ्यांनी पोट भरतं, म्हणजे सकाळी नाश्ता करता एवढं पुरतं ते. म्हणून मग सहसा आमच्या घरामध्ये चहासोबत हा पराठाच खाल्ला जातो.
थोडंसं तूप जास्त टाकून शेकलं का चवीला पण मस्त लागतं आणि खरपूस पण होतं थोडं जास्त वेळ शेकलं व्यवस्थित तर. तर स्लो गॅसवर अगोदर आपण हे दोघं बाजूने होऊ द्यायचं आहे आणि त्यानंतर मग तूप टाकून व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. अगदी छान याचे वेगवेगळे असे पदर सुटतात. तर इथे पराठा झाला आहे, दुसरा पण मी टाकून घेतला आहे तव्यावर आणि आता चहा टाकून घेते. तर कोरा चहाच ठेवला जातो, दूध टाकत नाही त्यात, वरतून वेगळं असं दूध टाकून घेतात, कारण कोणाला कधी कधी काळा चहा पण लागतो किंवा दूध कमी लागतं किंवा दूध जास्त पण लागतं चहामध्ये. सो म्हणून मग अशा पद्धतीने चहा केला जातो. इथे चहा आणि पराठा रेडी झाला आहे. tiffin भरून घेते आहे. तर एक काम सकाळचं आवरून झालेलं आहे आणि तसं तर भरपूर कामं असतात. रात्री आम्हाला झोपायला बराच वेळ झाला, कारण मला 2 ते 3 ड्रेस ऑल्टर करायचे होते आणि आज विचार करत आहे मला बॅग शिवायची आहे. तर हा अस्तरचा कापड आहे आणि हा ग्रे मरूनसारखा असा हा खणचा कापड आहे. तर बघूयात, आज ट्राय करते मी ही व्हिडिओ अपलोड करण्याचं आणि लेस पण लावायचा विचार करत आहे. सो आता हा निघाला आहे ऑफिसला आणि काही ना काही निघेपर्यंत विसरतात हे लोक. तर पाऊस येत आहे म्हणून छत्री घ्यायला आला आहे परत तो. आणि आमचा दरवाजा लगेचच वाऱ्याने खूप जोरात आपटला जातो, म्हणून मग व्यवस्थित लावावा लागतो तो. सो असा होता माझा आजचा छोटासा व्लॉग. व्हिडिओ कशी वाटली ती नक्की सांगा. लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. मे बी मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत बॅग शेअर करणार आहे, शोल्डर बॅग. तर पुढची व्हिडिओ पण नक्की पहा. आणि तोंडलीची भाजी एकदा या पद्धतीने ट्राय करून बघा, नक्की आवडेल तुम्हाला. धन्यवाद.